नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो महासन्मान निधीचा चौथ्या हप्त्याची तारीख पावसाळी अधिवेशनमध्ये राज्याचे अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी घोषित केलेली आहे की राज्याचे नमो महासन्मान निधीच्या चौथा व पाचवा हप्ता एकत्रितरित्या कोणत्या तारखेला येणार आहे. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांना PM kisan निधीचा 17वा हप्ता हा वितरित करण्यात आलेला, ते शेतकरी या नमोच्या चौथ्या हप्त्याकरिता पात्र करण्यास ठरवले आहे. पण आता शेतकरी मित्रांनो, आता पावसाळी अधिवेशन सुरू आहे, याच्यामध्ये फक्त एकाच योजनेचा गाजावाजा सुरू आहे, ते म्हणजे लेक लाडकी योजना. महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात भाजपला चांगला दणदणीत पराभव हा स्वीकारावा लागला. भरपूर प्रमाणात चांगल्या जागा त्यांच्या पडल्या आणि ते फक्त पीक विमा, कर्जमाफी आणि शेतकऱ्यांच्या शेतमालाला जो काय हमीभाव दिला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचे महाराष्ट्रातील सरकारला हे पडावे लागले. तर आता नमो महासन्मान निधीचा चौथा हप्ता याची अधिकृत तारीख हे आता हिवाळी पावसाळी अधिवेशनमध्ये कोणती तारीख फिक्स करणार आहे याबाबतची महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. आता सुरू असलेल्या लेक लाडकी योजनेसंदर्भामध्ये त्याचाच पूर्ण अपडेट हे सुरू आहे लेटेस्टमध्ये, कारण आगामी काळात 1 ते 2 महिन्याच्या नंतर विधानसभेच्या निवडणुका येऊ लागलेल्या आहे. तर त्यामध्ये मध्य प्रदेशमध्ये लेक लाडकी योजनेमुळे सरकार पलट झालं होतं. तर आता विधानसभाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता लेक लाडकी योजना आली आहे. यामध्ये आता शेतकऱ्यांना जो काही चौथा हप्ता नमोचा मिळणार आहे याकडे संपूर्ण पावसाळी अधिवेशनमध्ये फक्त एवढी घोषणा केली की उपमुख्यमंत्र्यांनी जे शेतकरी PM kisan Samman Nidhi योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या त्या शेतकऱ्यांना नमो योजनेचा चौथा हप्ता मिळणार आहे. पण कधी मिळणार आहे, जुलै महिन्यामध्ये मिळणार आहे की ऑगस्ट महिन्यामध्ये मिळणार, त्याची अधिकृत तारीख अद्यापपर्यंत फिक्स झालेली नाही आहे. आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे देखील अद्यापपर्यंत भरपूर शेतकऱ्यांच्या पीक विम्याचे पैसे देखील अद्यापपर्यंत खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेले नाही. त्यानंतर कर्जमाफीचा विषय मागच्या पावसाळी अधिवेशनामध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांनी घोषित केले होते की 6,500 कोटीची तरतूद हे कर्जमाफीसाठी केलेली आहे. पण एक वर्षाचा कालावधी लोटला, फक्त लेक लाडकी योजनेच्या मागे लागून आहे, पण कर्जमाफी, पीक विम्याचे पैसे, नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग होताना दिसत नाही आहे. शेतकऱ्याचा हंगाम सुरू आहे, शेतकऱ्यांना 1 ते 2 वेळा दुबार पेरणीचे संकट आलेले आहे, तरी पण शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत पीक विम्याची 100% रक्कम दिलेली नाही आहे. त्यानंतर नुकसान भरपाईची रक्कम ते देखील 1 ते 1000, 2000, 3000पर्यंत दिलेली आहे. 100% नुकसान झाल्यानंतर फक्त 10 ते 5% चे पैसे आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केलेले आहे. त्यानंतर कर्जमाफीचा विषय हा महत्त्वपूर्ण मागील पावसाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितले होते की शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी ही होणार आहे, त्याची तरतूद देखील केली करणार या संदर्भामध्ये सूचना केल्या होत्या. अधिवेशनामध्ये त्यांनी भाष्य केलं होतं. पण अद्यापपर्यंत एक वर्षाचा कालावधी लोटला, पण कर्जमाफी संदर्भामध्ये कोणतीही मोठी अपडेट किंवा कर्जमाफी संदर्भामध्ये यादा मागविला नाही व त्यांचा पोर्टलचा डाटा तपशील हा कुठं डिलीट झाला हे त्यांनाच माहीत. आता 15 जुलैपर्यंत पीक विम्याची अपडेट आहे, पण पीक विमा 15 जुलैची लास्ट डेट असून मागील वर्षीचा पीक विमा अद्यापपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग झाला नाही. फक्त मतपोटी लेक लाडकी योजना आणून त्या योजनेच्या मागं लागून शेतकरी मातीत गेला तरी चालेल, पण ते लेक लाडकी योजनेच्या मागं लागण्याचं सरकारचं काम सुरू आहे. फक्त निवडणुका पाहून शेतकऱ्यांना आता पीक विम्याचे पैसे हवे आणि शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव हवा आणि नमो शेतकरी योजनेची आता शेतकऱ्यांना नितांत गरज आहे. कुठं औषधी फवारणी खते याला कुठंतरी तोडकी मदत होईल म्हणून या अधिवेशनामध्ये त्यांनी घोषणा करावी, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर पैसे हे वर्ग करण्यात यावे.